DNA दररोज तुटतो आणि स्वतःची दुरुस्ती करतो. आपल्या पेशींमध्ये दररोज हजारो वेळा डीएनएला हानी पोहोचते, पण शरीरात अशी यंत्रणा आहे जी त्याची स्वतःहून दुरुस्ती करते. DNA अत्यंत सूक्ष्म असतो. एका पेशीतील संपूर्ण डीएनएची जाडी फक्त दोन नॅनोमीटर असते, म्हणजेच ती इतकी बारीक आहे की इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपशिवाय दिसतच नाही. डीएनएचा अर्धा भाग आईकडून आणि अर्धा भाग वडिलांकडून मिळतो. त्यामुळेच आपण आपल्या आई-बाबांसारखे दिसतो आणि वागतो सुद्धा. डीएनएच्या फक्त दोन टक्के भागातच genes असतात. उरलेला अठ्ठ्याण्णव टक्के भाग जंक DNA असा ओळखला जातो. पण आज शास्त्रज्ञांना कळलंय की त्यातही काही महत्वाची कार्य असतात. प्रत्येक माणसाचा DNA जवळजवळ नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के एकसारखा असतो. म्हणजेच आपल्यात फक्त शून्य पॉईंट एक टक्का एवढाच फरक असतो आणि तो आपली ओळख ठरवतो. डीएनएला थंडीत टिकवून ठेवता येतं. म्हणूनच हजारो वर्षांपूर्वीचे जीवाश्म किंवा बर्फात अडकलेले प्राणी यांच्या पेशींमधले DNA आजही वैज्ञानिक अभ्यास करू शकतात.